सध्या रोडचं काम चालू आहे. भैयानी म्हणले होते रोडचं काम चालू आहे इकडून, तरी आम्ही बार्शी येडशी मार्गे आलेलो आहोत. हे पुलाचं काम चालू आहे सध्या. बघा हे ओढ्याच्या कडेला म्हणजे नदीच्या कडेला हॉटेल आहे भैयाचं. बघा भरपूर पाणी आहे. दमन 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 दमन. पुढं आहे. ना बघा नदी भरून चालली आहे. हॉटेल तिरंगा लगे करू हॉटेल तिरंगा.